नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात पोर्टलवरती अपडेट आलेला आहे. त्या अपडेट बद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. पेसा अंतर्गत किती जिल्हे येतात, पेसा अंतर्गत जे जिल्हे येतात त्या जिल्ह्यामध्ये पदभरती करता ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जागा असणार आहे का, पेसा म्हणजेच काय, ST कॅटेगरीसाठी ज्या जागा आहे त्या भरल्या जाणार आहेत का, मग हे कोणते कोणते जिल्हे आहेत ते जिल्हे आम्हाला सांगा. पेसा म्हणजेच ST कॅटेगरीसाठी राखीव जागांचा विचार या ॲडमध्ये आत्ताच्या म्हणजेच 21,678 जागांमध्ये त्याही जागा कन्सिडर करण्यात आलेल्या आहेत का. कोर्ट केसची अपडेट काय, मग पेसा जर कोर्ट केस चालू त्याची अपडेट काय आहे आणि आता या विद्यार्थ्यांनी या पोर्टलवरती ज्या जागा आलेल्या आहेत त्यासाठी मग अप्लाय करायचा का, पसंतीक्रम द्यायचा का, असे प्रश्न काही विद्यार्थ्यांचे असू शकतात. सुरुवातीलाच बघा, शासन निर्णयाप्रमाणे आपण जर बघितलं तर 13 जिल्हे हे यामध्ये मोडतात. कोणते कोणते 13 जिल्हे आहेत, त्यामध्ये ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर ह्या 13 जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे या 13 जिल्ह्यांमध्ये ज्या ST कॅटेगरीसाठी जागा आहे, ज्या ST कॅटेगरीमधूनच भरल्या जातात किंवा पेसा अंतर्गत येतात, त्या पेसा अंतर्गत जागेंची आत्ता ह्या जाहिरातीमध्ये इथे पसंतीक्रम किंवा जाहिरातीमध्ये इथे पदं दिलेली नाहीये किंवा संख्या दिलेली नाहीये. ती कदाचित नंतर येणार का, नंतर येणार आहे त्याबद्दल त्यांनी नोटिफिकेशन सांगितलंय. काय नोटिफिकेशन आहे यामध्ये शंका समाधान ही जी नोटिफिकेशन आली 2 फेब्रुवारी 2024 ची नोटिफिकेशन आहे, ही पोर्टलकडनंच ही तुम्हाला सगळ्यांना प्रसिद्ध करण्यात आली आहे, पोर्टलवरती ही दिलेली आहे. त्याबद्दल बघा काय सांगितलंय, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी पेसा क्षेत्रातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची परवानगी यापूर्वीच जिल्हा परिषदांना देण्यात आलेली होती. तथापि सदर प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका प्रलंबित असल्याने सद्यस्थितीत पुढील कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणजेच या पेसा अंतर्गतल्या पदांसाठीची जाहिरात किंवा पदसंख्या या जाहिरातीमध्ये दिलेली नाही आहे. सो ते थांबवलेलं आहे. का थांबवलंय, ते कोर्टात सर्वोच्च न्यायालयामध्ये ही एक याचिका आहे, त्या याचिकेचा निकाल अजून लागणं बाकी आहे. पेसा क्षेत्र वगळता, आता हा मुद्दा बघा, पेसा क्षेत्र वगळता अन्य क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त जागा भरण्याची कार्यवाही सुरू आहे. मग पेसा क्षेत्र वगळलं तर इतर क्षेत्रामध्ये जी ST category आहे, ह्या ST कॅटेगरीसाठी जी जागा असतात त्या जागा मात्र भरण्याची प्रोसेस चालू आहे. सो पेसा क्षेत्रात येणारे जे ST कॅटेगरीतले उमेदवार आहे त्यांना या ठिकाणी पसंतीक्रम द्यायला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही आता जरी फक्त पेसांच्या जागा नाही आल्या तर नंतर येतील, परत नंतर तुम्हाला त्या जागांबद्दल विचार केला जाईल. पण सद्यस्थितीमध्ये जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये पेसा अंतर्गत जागा त्यांनी घोषित केलेल्या नाहीये, कारण ही कोर्टात केस चालू आहे. मग या केसचा अपडेट काय थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हे 13 जिल्हे याच्यामध्ये येतात, पण पेसा म्हणजेच कॅटेगरी जागांचा विचार केला जाणार का ह्या जागेसाठी आता सध्या तर नाहीये, पेसा अंतर्गत नाहीये. पण मात्र ST कॅटेगरीचे उमेदवार पेसा व्यतिरिक्त ज्या जागा ज्यामध्ये STच्या पण जागा आहे त्या ठिकाणी मात्र तुम्ही बघून पसंतीक्रम देऊ शकता. तुम्हाला कॅटेगरीनुसार जागा असेल तर नक्कीच पसंतीक्रम देऊ शकता. कोर्ट केस बाबत तुम्ही म्हणाल तर 16 फेब्रुवारीला यांचं हेअरिंग आहे. 16 फेब्रुवारी नंतर कदाचित जो निकाल लागेल त्या आधारे पुढची प्रोसेस राबवली जाऊ शकते. त्यानंतर या विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम द्यायला पाहिजे का, येस द्यायला पाहिजे. पेसा सोडल्यानंतर उर्वरित ठिकाणी ज्या ST साठी जागा आहेत, जागा बघा तुम्ही कुठे तुम्हाला जागा जास्त दिसताय त्यानुसार तुम्ही प्रेफरन्स पसंतीक्रम द्यायला हरकत नाही, असे नोटिफिकेशन समोर येत आहे. याबद्दल अजूनही तुम्हाला काही अपडेट, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळी अपडेट तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळणार आहे, कारण तुमच्या मनातील सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या चॅनल मिळणार आहे. लगेच याला सबस्क्राईब करून ठेवा. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.